समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील दरुज विकास सोसायटीच्या चेअरमनपदी प्रकाश सिद्धू खराडे यांची तर व्हाईस चेअरमनपदी दादा नाना कंसे यांची बिनविरोध निवड झाली आहे. श्री खराडे हे मुंबई पोलीस दलातील निवृत्त पोलीस उपनिरीक्षक फौजदार आहेत. चेअरमन खराडे यांना सूचक म्हणून अंकुश जयसिंग पवार होते, तर तानाजी धोंडीराम रासकर यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन कंसे यांना सूचक सतीश भगवान बोटे तर रामचंद्र श्रीपती लावण यांना अनुमोदक होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून स्वप्नील माळी यांनी काम पाहिले. सचिव जमीर सय्यद, सहाय्यक संजय पाटोळे यांनी त्यांना सहकार्य केले. या बिनविरोध निवडीवेळी सोसायटीचे आणि खरेदी विक्री संघाचे संचालक मनोहर लावण, सुरेश यादव, बाळूताई कट्टे, संगीता बरकडे, कॅप्टन आनंदराव लावण, मधुकर लावण आदींची प्रमुख उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना विद्यमान चेअरमन श्री खराडे म्हणाले की, आमची सोसायटी ही सर्वपक्षीय सोसायटी असून सर्वांना बरोबर घेऊन चालणारी आहे. संस्थेचं वाटप चांगले असून यापुढेही जास्तीत जास्त सभासदांना कर्ज वाटप करण्यासाठी सातारा जिल्हा बँकेच्या सहकार्यानं सोसायटीच्या माध्यमातून सर्व सभासद शेतकऱ्यांना कर्ज वाटप करणार आहे. सर्व शेतकरी सभासदांना संस्थेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणार आहे. सर्व सभासद शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कर्ज वाटप करून आणि मागील काळात केलेल्या कर्ज वसुलीवर भर देणार असून सर्व सभासदांनी सहकार्य करावे असं आवाहन केलंय. नवनिर्वाचित चेअरमन प्रकाश खराडे आणि व्हाईस चेअरमन दादा कंसे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल कॅप्टन आनंदराव लावण आणि मनोहर लावण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सरपंच नंदा खामकर, माजी सरपंच दादासो लावण, तानाजी पाटोळे, डॉक्टर कालिदास पाटोळे, माजी चेअरमन महादेव पाटोळे, तुकाराम बरकडे, प्रभाकर लावण, नवनाथ खराडे, दादासो खराडे, आनंदा खराडे, तानाजी खराडे, भाऊसो कंसे, हनुमंत लावण, निवृत्ती पाटोळे, संतोष कट्टे, मोहम्मद शिकलगार, बापू बरकडे आदींसह सभासद ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय.
नमस्कार. दरुज विकास सोसायटीमध्ये माझी बिनविरोध चेअरमन म्हणून निवड झालेली आहे. तरी दरुज ग्रामस्थ तसेच आमच्या दरुजचे ज्येष्ठ कॅप्टन तात्या तसेच मनोहर लावण, अंकुश पवार, मधुकर लावण आणि तसेच दादा सखाराम लावण, माजी सरपंच खामकर साहेब, आमचे खराडे, बोवा खराडे, नवनाथ खराडे, दादा खराडे, तानाजी खराडे, आमच्या खराडे यांच्या ह्यांनी आणि गावच्या यांनी मला चेअरमन पदासाठी विश्वास दाखवला. त्याबद्दल दरुज ग्रामस्थाचे आणि आमच्या कमिटी 13 जणांच्या संचालक मंडळाचे मी आभारी आहे.
सोसायटीमध्ये जो कारभार चाललेला आहे तो चांगलाच चाललेला आहे, परंतु सोसायटीमध्ये अजूनही काही सुधारणा करायच्या आहेत की ज्यांना कर्ज पाहिजे आहे, गरीब आहेत पण कर्ज पाहिजे, शिक्षणासाठी कर्ज पाहिजे वगैरे, तर ते शिक्षणासाठी कर्ज दिले जाईल. तसंच शेती ज्यांना अर्धा एकर जरी असेल तरी काय अडचणी असतील कर्जाच्या बाबतीत तर त्या मी सचिवांना सांगून दूर करेल. मी पोलीस खात्यातून PSI म्हणून रिटायर झालो आणि मला दररोजच्या म्हणजे ग्रामस्थ लोकांनी वगैरे उभे राहण्यासाठी, चांगलं कार्य करण्यासाठी मला उभे केले आणि सर्वांनी मला त्याच्यासाठी निवडून आणले. तसेच मी कॉलेजपासून समाजकार्यात होतोच. तसेच माझे वडीलसुद्धा ग्रामपंचायतमध्ये मेंबर होते, त्यांनीसुद्धा समाजकार्य चांगले केलेले आहे. माझ्या वडिलांचे नाव सिद्धू महिपती खराडे. आमच्या दररोज विकास सोसायटीमध्ये सर्व पक्षाचे लोक काम चांगलं करण्यासाठी सर्व पक्ष मिळून एकत्र येऊन निवडणूक लढवली. त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप असे सर्व पक्षाचे मिळून लोकांनी निवडणूक लढवली आणि ती जिंकली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, दरुज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.